नमस्कार, आपण पाहताय Sangli News. गार्डीतील खून अनैतिक संबंधातूनच, आरोपींना अटक. खानापूर तालुक्यातील गार्डी येथे दिनांक पाच डिसेंबर रोजी माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा खून झाला होता. धारदार शस्त्राने वार करीत हा खून झाल्याचे त्यावेळी निदर्शनास आले होते. त्यामुळे हा खून नेमका कशासाठी आणि कोणी केला याची चर्चा संपूर्ण तालुक्यात व जिल्ह्यात सुरू होती. मयत बापूराव चव्हाण यांचा खून हा गावातीलच दोन युवकांनी केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. नुकताच या खुनाच्या अनुषंगाने तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी आपल्या टीमसह या खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. हा खून गावातीलच विशाल बाळासोमदने वय तेवीस वर्षे आणि सचिन शिवाजी थोरात वय पंचवीस, दोघेही राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील असून त्यांना अटक करण्यात आली आहे. सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने या दोन्ही आरोपींना अत्यंत शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे या गुन्ह्याबद्दल चौकशी केली असता बापूराव चव्हाण यांचा खून त्यांनी अनैतिक संबंधावरून केल्याचे आरोपींनी कबूल केले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला या आरोपींबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने मिरज पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाजवळ या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. खून झालेल्या ठिकाणी अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी भेट दिली होती. यावेळी त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला ह्या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या पथकाने या आरोपींना अत्यंत शिताफीने गजाआड केले आहे. याबद्दल स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे कौतुक होत आहे. गेल्या चार दिवसापासून या खुनाबद्दल विविध अफवा पसरल्या जात होत्या, परंतु पोलिसांनी योग्य तपास करीत आरोपींना अखेर अटक केली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.